नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. Pune Bengaluru राष्ट्रीय महामार्गावर 5 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. 5 दिवसापासून सध्या अवकाळी पावसाच्या जोरदार सरी होत आहे, त्यामुळे महामार्गावरची वाहतूक जी आहे ती सध्या धीमी गतीने सुरू आहे. आपण ही कराडजवळचे दृश्य पाहताय. 5 किलोमीटरपर्यंत सध्या वाहनांच्या रांगा लागलेत. मी महामार्गावरून आपल्याला ही सरळ दृश्य दाखवतोय.
कराडमध्ये अडखळत बोलण्याची समस्या, निदान व उपचार. दिनांक 24 मे 2025. ठिकाण Chate coaching classes, Shivaji housing society, Shivaji school, Pawarnagar, Karad.
Assessment and consultant only at 299. Session चालू होण्याच्या पहिले नाव नोंदणी आवश्यक. व्हॉट्सअप संपर्क 7719827665 आणि 9527448036. Organised by Stammering Cure and Research Centre, Pune.